हे बघा, आम्ही आहे ना आमच्या जागेत लावण्यासाठी झाडं घेऊन आलो आहे. काजू आणि केसरचा आंबा, हापूस अशी घेऊन आलो आहे आम्ही झाडं लावण्यासाठी. आणि हे बघा, आता चिखल आहे म्हटल्यानंतर टेम्पो खाली नाही येत, रिक्षा पण खाली येत नाही, तर आम्ही तिकडे बाहेरच उतरवली. आणि हे बघा, हे घेऊन येतात आहे. पाऊस पण खूप पडतोय. हे बघा, हे असेच घमेलं घेऊन आतमध्ये शिरले <laughs> आणि हे बघा वरची कमानी लागली त्या झाडांना आणि झाड पलटी झाले. हे बघा, आता चिखल आहे ना सर्व, मग गाडीचे टायर जमिनीत रुपतात म्हणून गाडी येत नाही खाली, तिथेच उतरवले. आम्ही काय जास्त आणले नाही, आमच्या जाग्यामध्ये आम्ही लावले होते 100 झाडं, पण तरी पण हे म्हणतात की अजून आपली 10 झाडं लागतील, म्हणून आम्ही आता फक्त 10 झाडं घेऊन आलो. हे बघा, झाली का हो सर्व आणून? अच्छा, मग थांबा जरा, पाऊस आहे तर. हे बघा, पुन्हा निघाले. आम्ही आत्ताच आलो आहे मार्केटमधून आणि नर्सरीमध्ये पण गेलो होतो. मग मी आता जेवणाचं बघते, ह्यांना म्हटलं तुम्ही आणून ठेवा. हे बघा, हे बघा पुन्हा घेऊन आले. असे समोरच ठेवलेत, काय जास्त लांब नाही आणि झाडं पण जास्त नाही आहेत. हे पुन्हा घेऊन आले बघा. झाली, संपली वाटते आता. फक्त 10च आणली होती आम्ही. आम्ही गेलो होतो आमची खोपीसाठी सामान आणायला, नवीन खोप करण्यासाठी. हे बघा, दिसत असतील. ह्या बघा मेढी आणल्यात, हे पत्रे पण आणलेत हे बघा, आणि ह्या छोट्या मेढी पण आणल्यात, आणि ह्या मोठ्या आहेत ना, हे मध्ये आडा ठेवण्यासाठी. सांभाळून यावं आता, वाका खाली ना तर परत पडतील झाडं. असं हे ना झाडं जरा मोठी मिळाली, चांगली मिळाली आम्हाला झाडं, पण आम्हाला जास्त नको पाहिजे होती ना. आता मी आणखीन घेतली असती 40-50. हे बघा, बघूया आता पुढच्या वर्षी. टेम्पोमध्ये जागाच नव्हती, आम्ही रिक्षातून आलो, बाकी सर्व सामान टेम्पोतून आलं. हे बघा, हे बघा, आणलानी सर्व झाडं सगळे आणून झाली. सर्व आणली ना हो? हां, सगळे आणून झाली. आम्ही काय जास्त नाही आणलेली. हे बघा, जरा लांब लांबच ठेवा आणि दगड लावा तिथे, नाही तर पिशवी पलटी होणार. हे बघा, काजूचे झाड पण आम्हाला छान मिळाले. हे बघा, हे बघा ना, हे आम्ही आणले वेंगुर्ला 7. छान बी असते याची. ठेवा. हे बघा, 2 3 4 5 6 7 8 9 10 झाडं आणली. हे बघा, मी आता गेलो होतो आम्ही मार्केटला, मग नर्सरीतून मी झाडंसुद्धा आणली आणि खोपीसाठी सामान पण घेऊन आली. आणि जे काही किराणी माल लागतोय, आता पावसाला झाला म्हटल्यानंतर आपल्याला सर्व ठेवायला पाहिजे ना भरून, म्हणूनसाठी मी आणलंय सर्व सामान. आणि झाडं तर एवढी छान मिळालेत ना मला नर्सरीमधून. त्यातलं मी एक झाड आणलं ना, एवढं मस्त सुगंधित आहे, कलम आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, लाईनीमध्ये मी एक काजूचे आणलेत, वेंगुर्ला सात. हे बघा, आणि काय सुंदर झाडं मिळाली मला. बरे 2 पैसे जास्त गेले, पण मला झाडं खूप छान मिळाली. हे बघा, आहे ना कशी मोठी आहेत आणि मस्त नवीन नवीन त्यांना ढिऱ्या पण फुटतात आहेत. हे बघा, छान मिळाले. आणखीन दाखवते तुम्हाला. हे बघा, हा एक आहे हापूसचं कलम आणि एक आहे केसरचं. आता एक हापूस आणि एक केसर मी घेऊन आली आहे, पण त्यातलं आता दोन्ही कुठले निघतात आहे देव जाणे. आणि एक सुगंधित झाड मी तुम्हाला म्हणाली होती आता की मी एक मस्त सुगंधी फुलांचं झाड आणलंय. हे बघा, हे ओळखू शकाल का? हे तुम्ही कोणतं झाड आहे हे मी आणलेलं ओळखाल का? हे बघा, हे आहे सोनचाफ्याचं झाड. हे बघा, आणि किती त्याला कळे आल्यात हे बघा. त्याला नवीन अशा ढिऱ्या पण फुटल्या आहेत आणि प्रत्येक पानाच्या मागे त्याला कळ्या आल्यात. हे बघा, किती सुंदर फुल आहे, किती छान आहे बघा. हे बघा, प्रत्येक पानाच्या मागे फूल आलेलं आहे. आणि हे झाड इथे ठेवलंय ना तरी एवढा सुगंध येतोय. हे बघा किती कळ्या आल्यात, हे बघा, आहे ना. हे बघा, या इथे पण बघा. मी एक लावलं होतं मागे, पण ते ना जगलं नाही हो. मी मुंबईला गेली आणि त्याला पाणी नाही मिळालं म्हणून ते जगलं नाही. हे बघा, आता मी आणलं पुन्हा ते झाड. तुम्हाला कसं वाटतं मी हे झाडं वगैरे लावते? असं म्हणतात ना आता झाडं जगवा. माझी जेवढी जागा आहे ना तिथे मी झाडं वगैरे लावते. थोडी जागा आमची शेतीसाठी आम्ही ठेवलेली आहे, तिथे आम्ही काहीतरी शेती करतो. नाहीतर मी ना सांगू तुम्हाला, 2 वर्षामध्ये मी 125-150 तरी झाडं लावली असतील. आणि आता पण ना थोडी जागा आहे, तर हे म्हणाले मला थोडी झाडं घे, म्हणून साठी मी घेतली ही झाडं. आता बघूया, अजून पण जर जागा उरली तिथे तर मी आणखीन पण झाडं लावीन. तुमच्या इथे पण कुठे जर आज आपल्या घराच्या अवतीभोवती जर असेल जागा तर नक्की तुम्ही पण झाडं लावा. मी हे झाडं लावते का आम्हाला नाही मिळाली चालेल, पण माझे नातू तर खातील, होय की नाही? मग फल खातील तेव्हा माझी आठवण करतील, आजोबांची आठवण करतील. आमच्या आजी आजोबांनी आमच्यासाठी लावलेत फल झाडं वगैरे, होय की नाही? कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ?
आता ही झाडं आहेत ना, आता बघा किती पाऊस पडतोय. आता कोण माणसं पण मिळणार नाहीत आम्हाला. आम्ही दोघं पण भिजलोय, मी सुद्धा भिजले, हे सुद्धा भिजलेत. आता ही झाडं आम्ही आणून ठेवलेत. आता 2 दिवसामध्ये कोण माणसं भेटली आम्हाला ही झाडं लावण्यासाठी की आम्ही झाडं पण नेऊन लावू आणि आमची लाकडाची खोप सुद्धा आम्ही बनवून घेऊ. कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण तुमच्या घराभोवती झाडं लावा आणि त्याची शुद्ध हवा तुम्हाला मिळेल असं काहीतरी तुम्ही पण करा. करत असाल पण मी आपलं तुम्हाला सांगते. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. आणि मी हे झाडं लावते आणि सुंदर हे माझं चाफ्याचं झाड आहे, हे कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.